आता आपण चकलीचं पीठ तयार करणार आहोत. तर आपण भाजणी आधीच केलेली आहे, त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. आता हे आपण जे भाजणीचं पीठ आहे ते आपण उफळून घेण्यासाठी पहिल्यांदा कढईमध्ये 2 चमचे तेल टाकूया. त्या तेलामध्ये मी अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी 400 मिली ते 450 मिली पाणी घेतलेलं आहे, ते ओतून घेऊया. आता या पाण्यामध्ये थोडेसे तीळ, 1 चमचा मोठा तीळ टाकून घ्यायचे. 1 चमचा ओवा क्रश करून टाकायचा. 2 चमचे लाल तिखट टाकून घ्यायचं. तुम्हाला तिखट जसं हवं आहे तसं टाकू शकता. चकलीमध्ये हळद टाकायची नाही, कारण हळदीने चकल्या हा काळपट दिसतात. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता याच्यामध्ये एक मोठा चमचा तूप टाकून घ्यायचं, त्यामुळे आपल्या चकल्या खुसखुशीत होतात. तूप टाकून घेऊया. आता या पाण्याला उकळी आली पाहिजे अशी. आता पाण्याला आपल्या उकळी आलेली आहे. आता जे पीठ आपलं आहे ते थोडं थोडं यामध्ये टाकून असं वैरून घ्यायचं.
आता गॅस बंद करायचा. आपलं जेवढं चकलीचं पीठ असतं तेवढंच पाणी घ्यायचं, मग ते बरोबर मापात होतं आहे. जर तुम्हाला कमी वाटलं तर त्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आणि मळून घ्यायचं. आता हे पीठ आपलं एकत्र झालेलं आहे, त्याला आपण एक वाफ काढून द्यायची. त्याचं झाकण तेव्हा झाकून द्या आणि एक वाफ 10 मिनटं असं झाकून ठेवूया, नंतर ते मळून घेऊया. आता 10 मिनटं झाले आहेत, एक वाफ निघालेली आहे याची. तर आपण एका परातीमध्ये हे सगळं मिश्रण काढून घेऊया. जेव्हा आपण साच्यामध्ये पीठ घालतो तेव्हा प्रत्येक वेळेला पीठ हे मळून घ्यायचं, एकदमच पीठ हे मळून ठेवायचं नाही.
तर आपण जे पाणी घेतलं होतं ते बरोबर मापात झालेलं आहे पाणी. आता जेव्हा मळतो, थोडं थोडा गोळा घेऊन मळायचा, तेव्हा थोडा गरम पाण्याचा हात लावायचा फक्त, म्हणजे आपला गोळा छान असा मळला जाईल.